हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव Vidyanaresh talent. आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान आनंदाचा, उत्साही, उन्नतीचा जावो ही देवाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मला तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल, टायटल बघून कळालंच असेल की आज मी कुठल्या विषयावर बोलणार आहे. तर माझा Google Adsense Pin आलेला आहे आणि मी खूप आनंदी आहे. आणि हे सगळं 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 याचं श्रेय फक्त तुम्हालाच जातं, कारण की तुम्ही माझ्या व्हिडिओना इतकं प्रेम दिलं आणि त्याच्यामुळेच माझ्या चॅनलवरती व्ह्यूज वाढले. व्ह्यूज वाढले म्हणून माझे $10 लवकर कंप्लीट झाले आणि $10 लवकर कंप्लीट झाल्यामुळे मला हा गुगलचा Adsense Pin आला आणि आता लवकरच पेमेंट पण मिळेल. <laughs> तुम्ही असंच प्रेम करत राहा, म्हणजे लवकरच आपली फॅमिली ही खूप मोठी होईल. आणि खरंच खूप आनंद होतो जेव्हा असं आपल्याला आपल्या कामाबद्दल अशी पावती मिळते, आपलं कौतुक होतं. म्हणजे हे एक यूट्यूबकडनं हे कौतुकास्पदच आहे. पेमेंट जेव्हा येईल हातात तेव्हा येईल, पण हा Google Adsense Pin माझा आला, $10 माझे कंप्लीट झाले, खूप खूप आनंद होतो. कारण की हे लगेच सहजच ह्या गोष्टी नाही होत. मी 2 वर्षापासून चॅनल ओपन केलेलं आहे, पण अजूनपर्यंत म्हणजे हा Google Adsense Pin माझ्याजवळ आलेला नव्हता. आता 2 नोव्हेंबरला हा आला. पण काय झालं ना, दिवाळी होती आणि त्याच्यामुळे आम्ही गावी वगैरे गेलेलो होतो, तर गावाकडचाच दिलेला होता म्हणजे ॲड्रेस मी याच्यासाठी, तर तिथेच तो मिळाला, सासूबाईंच्या हातात आला. आणि मी माहेरी होती तेव्हा भाऊबीजच्या दिवशी, त्यांनी मला कॉल करून सांगितलं की विद्या तुझा गुगलचं असं असं काही आलेलं आहे. त्यांना एवढं काही माहिती नाही ना की कारण कसं असतं काय असतं म्हणून. तर आलं, मी इतकी जाम खुश झाली भाऊबीजच्या दिवशी मला हे सगळं माहिती पडलं म्हणून खूप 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 आनंद झाला मला. तर त्यांनी मग म्हटलं तुम्ही एकदा ओपन करून बघा. त्यांनी ओपन वगैरे करून याचा फोटो पाठवला, कारण की त्यांना एवढं माहिती नाही आहे नेमकं आहे काय. पण जेव्हा त्यांनी मोबाईलवरती शेजारच्या मुलाला बोलवून फोटो काढून माझ्या मोबाईलवरती यांच्या मोबाईलवरती पाठवलं ना, तेव्हा जेव्हा मी बघितलं, अरे हे तर Google Adsense code आहे, पिन आला आहे माझा यूट्यूबचा, तर मी इतकी जाम खुश झाली. खरंच खूप आनंद होतो मला, खरंच खूप आनंद झाला. कारण की इतकं सोपं आपण यूट्यूब म्हणतो, व्हिडिओ करणं म्हणतो, पण हे इतकं सोपं नाही आहे. जे यूट्यूबवर आहेत, जे यूट्यूब क्रिएटर आहे ना, त्यांनाच माहिती आहे किती मेहनत लागते, किती आपल्याला आपलं वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवावे लागतात. खूप मेहनत आहे, इतकं सोपं नाही आहे जितकं सोपं दिसतं. पण बाकीच्यांना काय वाटतं ना की खूप सोपं आहे, काय नुसती दिवसभर व्हिडिओ बनवत असते, अशी अशी इकडे तिकडे व्हिडिओ बनवत असते. पण नाही, इतकं सोपं नाही आहे समाजाला पण. म्हणजे आपल्याला फेस करून कॅमेऱ्यासमोर बोलणं, आपलं मत मांडणं हे सुद्धा खूप मोठं आहे. कारण की प्रत्येकालाच असं कॅमेऱ्यासमोर म्हणजे बोलता येत नाही, तर आपण प्रयत्न केला पाहिजे तसं बोलण्याचा. पहिल्यांदा काय होतं ना, मला खूप भीती वाटायची असं कॅमेऱ्यासमोर यायला, बोलायला, काय म्हणतील लोकं, आणि सगळ्यांचाच विचार आपण त्यावेळेस करत असतो. पण कसं असतं ना, आपल्या पाठीमागे जर कोणी अशी स्ट्रॉंग व्यक्ती घरातली उभी असली ना, तर खरंच काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सुदैवाने माझा नवरा, माझे फॅमिली मेंबर्स, माझे सासू सासरे यांनी कधीच मला काही बोललं नाही की तू सतत व्हिडिओ बनवते किंवा अशी व्हिडिओ शूट वगैरे करत असे, कधीच नाही. ते म्हटले तुला जे आवडतं ना ते कर. आमच्या घरामध्ये असं हे नाही आहे की मुलींना जसं आहे तसं सुनेला पण तेवढाच वाव दिला जातो प्रत्येक गोष्टीला. माझ्या शिक्षणापासून त्यांनी मला पुढे आणण्याचा प्रयत्न केला, सगळ्या गोष्टीत त्यांनी माझी साथ दिलेली आहे. तर अशीच <laughs> ते साथ देतीलच. आणि तुम्ही पण सगळ्यांनी इतकं छान प्रेम दिलं, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले आणि खरंच पिन आला मला, तर त्याचा खूप खूप आनंद होतो आहे. आणि तुमच्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच, तुमचे आभार मानण्यासाठीच बनवते आहे खरं तर. तर असंच माझ्या व्हिडिओंना प्रेम देत राहा आणि खरंच खूप भारी वाटतं जेव्हा आपल्याला असा Adsense Pin code येतो. आणि भरपूर जणांना माहिती नसेल की Adsense Pin कसा येतो वगैरे. तर आपल्याला एका वर्षाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करावे लागतात आणि 4000 वॉचिंग टायमिंग आपल्याला कंप्लीट करावा लागतो. यूट्यूबचा जो काही रूल्स असतात ते आपल्याला फॉलो करावे लागतात. काही क्रायटेरिया जो असतो तो यूट्यूबनी प्रत्येकासाठी लावून दिलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करावा लागतो. तेव्हाच आपल्याला Adsense Pin code येतो. जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्या व्हिडिओजवरती जे व्ह्यूज येतात तेव्हा आपल्याला आपले $10 कंप्लीट होतात मग, आणि त्याच्यानंतर आपल्याला गुगल ॲडसन्सचा असा छान पिन कोड येतो. हा 6 अक्षरी पिन कोड असतो, तो इथे आहे, तो जो मी असा हाताने झाकून ठेवला आहे कारण की थोडी प्रायव्हसी असते, सो त्याच्यासाठी सेफ्टी पाहिजे काहीतरी <laughs> म्हणून तर आहे असं. तर असा पिनकोड जेव्हा तुम्हाला येतो तर हा आपल्याला आपल्या बँकेशी व्हेरीफाय पण करावा लागतो आणि आपल्याला बँकेशी अटॅच केल्यानंतरच आपल्याला आपलं यूट्यूबकडनं पेमेंट मिळतं. तर अशी प्रोसेस आहे. तर मी जेव्हा पहिल्यांदा व्हिडिओ वगैरे शूट करत होते ना, तर तेव्हा मला माहीतच नव्हतं की व्हिडिओ कसा शूट करायचा, कसा अपलोड करायचा, टायटल कसं टाकायचं, थंबनेल कसं टाकायचं किंवा डिस्क्रिप्शन कसं लिहायचं, म्हणजे काहीच काहीच माहिती नव्हतं. मी थोडेफार मुलांनी, म्हणजे माझे जे मुलं आहेत ते थोडे मोठे आहेत, तर त्यांनी मला थोडंसं शिकवलं की मम्मी असं कर, मम्मी तसं कर. काही हजबंड वगैरे जेव्हा माझं 1000 माझे सबस्क्रायबर झाले चॅनलवरती. त्याच्यानंतर माझा 4 घंट्यांचा वॉचिंग टायमिंग कंप्लीट झाला. तेव्हा यूट्यूबकडनं जेव्हा आपल्याला मेल आला की तुमचं हे झालेलं आहे, तुम्ही याच्या पुढची प्रोसेस आहे ती कंप्लीट करा, तर हसबंडनी माझी पूर्ण म्हणजे चॅनल ओपन करण्यापासून तर मॉनिटाईज करण्यापासून सगळं सगळं काम त्यांनी केलं. मी फक्त व्हिडिओ बनवत गेली आणि तुम्ही सगळ्यांनी लाईक करत गेला, म्हणून हे सगळं आज मला बघायला मिळतं आहे. तर खरंच खूप आनंद झालेला आहे. हे जे आहे ना, आपण अनुभवातूनच शिकतो सगळ्या गोष्टी. पण बाकीच्या लोकांना वाटतं ना की काय बनवते व्हिडिओ, काय असतं ही व्हिडिओ बनवणं वगैरे. तर व्हिडिओ बनवणाऱ्यांकडे सुद्धा आहे ना लोकं अशा वेगळ्या दृष्टीने बघायला लागून जातात की पण माझ्या घरचे, माझा जो नवरा आहे, हजबंड, ते म्हणजे कधीच त्यांनी मला सांगितलं तुला आवडतं ना, तुला जे आवडतं ते तू कर, लोकांची काळजी काय करायची, लोकांचं काय, ते बोलतच राहणार आहे. समाज आज कितीही आपण पुढे चंद्रावर जरी गेलो तरी पण समाज अजूनसुद्धा त्याच काही काही समाज ना त्याच जुन्या विचारांमध्ये अजून आहे की मुलींनी पुढे नाही जायला पाहिजे, कोणत्या बाईने जर व्हिडिओ बनवले वगैरे तर ते त्यांना थोड्याशा म्हणजे असं मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे घरातल्यांना म्हणजे असं काही पण म्हणजे कमेंट्स वगैरे करतील, नाहीतर जर त्यांच्याकडनं काही नाही झालं ना असं पाय खेचून वगैरे, तर मग ते कमेंट्समध्ये टाकतील की अशी हा व्हिडिओ चांगला नाही आहे किंवा हा असं केलेलं आहे, इथं हे ते. पण असं करून तुम्हाला काय मिळतं ना की जे असे कुठल्याही कोणत्याही व्हिडिओंना जे घाण व्हिडिओ त्यांना तुम्ही कमेंट करा, पण ज्या काही बायका आपल्या घरातले व्हिडिओ टाकतात, स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकतात, होत असेल त्यांच्याकडनं चुका तर ते तुम्ही एक्सेप्ट पण करा ना. तुम्ही त्यांच्या चुकांना सांगू शकता की तुम्ही इथे चुकले वगैरे, पण तुम्ही त्या व्हिडिओला डायरेक्टली असं बोलू नाही शकत की तुम्ही असा हा व्हिडिओ चांगला नाही आहे किंवा असं नाही. डायरेक्टली लोकं काही काही कमेंट्स करतात, खूप म्हणजे वाईट वाटतं त्यावेळेस की आपण इतकी मेहनत करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा कमेंट्स येतात. मला तर अजून सध्या अशा काही कमेंट्स आलेल्या नाही आहेत, पण मी भरपूर लोकांच्या व्हिडिओजवर बघते आणि पण आजूबाजूनी कानावर येतच असतं अशा सगळ्या गोष्टी. आणि भरपूर व्हिडिओ जे क्रिएटर आहेत तर ते सुद्धा असे म्हणजे त्यांच्यासोबत ज्या काही घटना घडलेल्या आहेत कमेंट्सच्या बाबतीत म्हणा किंवा अनुभव त्यांचे ते आपल्या व्हिडिओमध्ये सांगतच असतात. तर आपल्याला कळतच असतं की लोकं कशा पद्धतीचे आहे, कसा माइंडसेट आहे लोकांचा, की कशा कमेंट स्वतः तर काही करणार नाही, पण जे काही कोणी करतं आहे तर त्यालासुद्धा ते पुढे जाऊ नाही देणार, असा माइंडसेट आजकाल जगामध्ये आहे. तर आपण जगाचा एवढा विचारच नाही करायचा. जेव्हा आपल्या घरामध्ये काही होतं तर जग येतं का किंवा लोकं येतात का आपल्या घरात ते सावरण्यासाठी? नाही, तर आपणच आपल्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. त्याच्यामुळे आपण फक्त आपला विचार करायला पाहिजे. आजकालच्या जगामध्ये ना आता असं काही राहिलेलं नाही आहे, एवढी टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे ना, जर तुम्हाला कुठली गोष्ट येत नसेल, आता भरपूर बायकांना काही गृहिणींना काही भाजी येत नाही किंवा आपण समजून घ्या एक शाही पनीर वगैरे आहे, जर आपल्याला शाही पनीर नसेल लगेच आपण त्याची रेसिपी यूट्यूबला बघतो आणि लगेच ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. तसंच आहे, म्हणजे आपल्याला जर चॅनल मोनोटाईज करता येत नसेल किंवा चॅनल ओपन करता येत नसेल, थंबनेल लावता येत नसेल, तर तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा. खूप छान छान व्हिडिओ यूट्यूबवरती आहे आणि खूप छान शिकवलं जातं. मला तर खूप एक टेक्निकल योगी एक चॅनल आहे, तर मी त्यांच्याकडनं जास्त शिकलेली, म्हणजे मला त्यांचे व्हिडिओ जास्त समजतात. प्रत्येकाची समजून घेण्याची शक्ती ही वेगवेगळी असते. मला त्यांचे व्हिडिओ समजतात, मी त्यांचे व्हिडिओ बघितले आणि भरपूर असे 2-3 जण आहेत त्यांचे व्हिडिओ बघून बघून मी हे सगळं काही शिकलेली आहे. तर आता हा Google Adsense Pin आहे, तर मला हा व्हेरीफाय करायचा आहे अजून बँकेमध्ये, तर मी अजून केलेला नाही, पण म्हटलं चला सगळ्यात पहिले तुमच्यासोबत आपण हा व्हिडिओ शेअर करावा, तुम्हाला <laughs> ही गोड बातमी सांगावी, गुड न्यूज सांगावी छान अशी तुमच्यासाठी. ही म्हणजे प्रत्येकासाठी काय असतं ना, चॅनल सबस्क्राईब करणं किंवा व्हिडिओला लाईक करणं आम्हाला म्हणजे तुमच्यासाठी एकदम छोटीशी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि असं छान प्रेम दिलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि असंच मला सपोर्ट करत राहा तुम्ही. आणि तुम्हीसुद्धा ना अशा घरात भरपूर काही गृहिणी आहेत की ज्या आहे ना म्हणजे त्यांचं शिक्षण वगैरे सगळं झालेलं असतं, पण घरातल्या फॅमिली मेंबर्समुळे म्हणा किंवा काही अडीअडचणी असतात आणि काही कुणाचं बाळ छोटं असतं, मुलं शाळेत जात असतात, घरात म्हातारे असतात, त्यांना सांभाळणारही कोणी नसतं, म्हणून सुद्धा भरपूर गृहिणींचं करिअर हे स्टॉप झालेलं असतं. तर प्लीज त्यांनी त्यांचं करिअर यूट्यूबमध्ये सुद्धा त्या बनवू शकतात. तुमच्यातली कला तुम्ही ओळखा आणि याच्यामध्ये असं एजचा असं काही बंधन नाही आहे, तुम्ही कुठल्याही एजला स्टार्ट करू शकता यूट्यूबमध्ये. 30, 35, 40, 50, 60 अशा कुठल्याही एजचं तुम्ही असेल, तुमच्यात कुठलं टॅलेंट असेल तर ते तुम्ही यूट्यूबवरती दाखवू शकता. आणि तेव्हा ते टॅलेंट जर लोकांना आवडलं तर तुमचे नक्कीच तुमचे व्हिडिओ चालतील आणि मस्तपैकी तुम्ही घर बसून तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल आणि घर बसूनच तुम्हाला पैसेसुद्धा मिळतील, नक्कीच मिळतील. आणि थोडंसं आहे ना, प्रत्येक गृहिणीने आपलं प्रत्येक गृहिणीला वाटतं ना की आपण नवऱ्याच्या जीवावर बसून खातोय, कारण की असं सगळ्यांना वाटत असतं. पण जर आपण अशी थोडंसं जरी घरात बसून अशी कामं करून किंवा घरातलं तुमच्यामध्ये एखादं टॅलेंट असेल, कुणाला रांगोळी काढता येते, कुणाला स्वयंपाक छान बनवता येतो, कुणाला छान गाता येतं, कविता येते, तर असे आपल्या स्वतःतलं टॅलेंट ओळखून जर आपण ते व्हिडिओ जर टाकले ना यूट्यूबला तर खरंच तुम्ही त्यात सक्सेस होणार. पण असं नाही आहे की तुम्ही तुमचे जे टॅलेंटच नाही आहे आणि तुम्ही याचं त्याचं बघून म्हणजे ते व्हिडिओ तुम्ही टाकताय, तर अशांना म्हणजे सक्सेस लवकर मिळत नाही, कारण की आपल्यातलं टॅलेंट आणि दुसऱ्यांचं बघून करणं याच्यात खूप फरक असतो. म्हणून जे काही आपल्या टॅलेंट आहे त्याचाच यूज करा. प्रत्येकामध्ये काही ना काही टॅलेंट हे असतंच, ते टॅलेंट तुम्ही ओळखा, समाजासमोर त्यांना. यूट्यूब इतकं छान प्लॅटफॉर्म आहे की जिथे तुम्ही तुमचं टॅलेंट दाखवू शकता. जर तुम्हाला तुमचा चेहरा दाखवायचा नसेल तर तुम्ही टीचिंगचे व्हिडिओ वगैरे करू शकता. तर ते सुद्धा तुम्ही म्हणजे भरपूर लोकं बिना चेहरा दाखवायचा सुद्धा व्हिडिओ बनवतात आणि खूप लाखो रुपयाने कमवतात. आणि आता तुम्ही बघत आहात ॲक्टर्स, भरपूर काही वकील आहे, डॉक्टर्स आहेत, खूप सारे लोक, टीचर, हे सगळेजण व्हिडिओ बनवत आहे. आणि आपण पण तर काहीतरी व्हिडिओ बनवतोच आहे ना. कोणी मेकअप आर्टिस्ट आहे, कोणी गृहिणी छान स्वयंपाक बनवते, रेसिपीज वगैरे टाकते. तर हे सगळे छान छान व्हिडिओ आहेत. हे जर आपण व्हिडिओ टाकतोय आता, आणि म्हणून यूट्यूबमुळे काय होतं आहे ना, जे आपल्या पारंपरिक गोष्टी ज्या आपल्याकडनं सुटल्या गेल्या होत्या, काही पारंपरिक पदार्थ भरपूर जणांना येत नव्हते, तर ते असं सगळ्यांनी मिळून हे यूट्यूबला जे रेसिपीज टाकल्या तर त्याच्यातून आपण सगळेजण शिकतोय, पारंपरिक पदार्थ शिकतोय, पारंपरिक आपले जे सण वारं कसे पद्धतीने सुरुवात झाली, कसं देवपूजा करायची, पौर्णिमेला कसा कळस भरायचा, हळदीचं लेपन वगैरे, असे छान छान व्हिडिओ, इतके छान व्हिडिओ यूट्यूबला आहेत. आणि ते बघून बघून मी सुद्धा खूप सारं बघून बघून शिकली. म्हणजे एक मेघांजली कोळी वगैरे आहे, त्यांचे व्हिडिओज खूप छान असतात देवधर्माबद्दल. आणि जे काही गृहिणींना, म्हणजे मला पण भरपूर असं काही माहिती नव्हतं आपलं, म्हणजे देवाधर्माचं जास्त थोडंसं म्हणजे असं असतं ना, आपण नॉर्मल पूजा वगैरे करतो, देवांना हा फुलं वगैरे चढवतो, पण अशा खूप छान छान व्हिडिओ आहेत, देवं कशी मांडणी करायची, हळदीचं लेपन कसं करायचं, असे खूप छान सारे व्हिडिओज आणि मंत्र स्तोत्र कसे घरात लावायचे, घराची उन्नती कशी करायची, घरात लक्ष्मी कशी येईल वगैरे, असे खूप छान छान माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली असते आणि त्याच्यातून आपण शिकतो. तर प्रत्येक गृहिणीने असं जर शिकलं ना तर रोजचं आपण काही ना काहीतरी नक्कीच शिकू. आणि म्हणून तुम्ही सुद्धा असेच व्हिडिओज वगैरे बघा, चांगले ज्ञान देणारे व्हिडिओ बघा. आणि जर आपल्याला कुठलाही काही मॉनिटाईज करताना प्रॉब्लेम आला, जसं तुम्ही चॅनल ओपन केलं, ओपन कसं करायचं, मॉनिटाईज कसं करायचं, काही प्रॉब्लेम तुम्ही त्याच्यावरचे व्हिडिओज तुम्ही यूट्यूबला टाका की चॅनल मॉनिटाईज कसं करावं, व्हेरिफिकेशन कसं करावं, Google Adsense Pin केव्हा येतो, असे भरपूर सारे प्रश्न जे काही तुमच्या मनात असेल ते तुम्ही टाका. त्याचे व्हिडिओ खूप सारे व्हिडिओ बनलेले आहेत आणि ते तुम्ही बघूनसुद्धा तुम्हाला याच्या त्याच्याकडे जाण्याची तर काही गरजच नाही आहे. आणि ते बघून तुम्ही तुमचं चॅनल ओपन करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही छान असं मॉनिटाईज करू शकता आणि खूप सारं म्हणजे ज्ञान तुम्हाला यूट्यूबकडनं पण मिळतं. आणि छान छान असे व्हिडिओ बघून तुम्हाला खरंच खूप माहिती कळते आणि तुमची त्याच्यात प्रगती पण होते, घराची पण प्रगती होते. असं नाही आहे की आपल्याला बाहेर जायची काही गरज नाही आहे, आपण घरात बसून जे काही ज्ञान आपल्याला प्राप्ती आहे तर त्याच्यावरसुद्धा आता हे बाकीच्या लेडीज ज्या घरी बसून व्हिडिओ बनवतात त्या का बाहेर जात आहेत का नाही, तर त्या आपल्याला जो वेळ मिळतो त्याच्यामध्येच त्या अशा व्हिडिओ बनवत आहेत, त्यांची कला जोपासत आहे आणि त्यांची कला काय आहे, त्यांच्यातलं ज्ञान काय आहे ते आपल्यापर्यंत ते पोहोचत आहे. आणि खूप सारे अशी टेक्नॉलॉजी पण इतकी छान आलेली आहे ना की त्याच्याने तुम्ही म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे करण्यापासून तुम्हाला त्याची हेल्प होते. आणि मोबाईलांमध्ये सुद्धा तुम्ही छान व्हिडिओ एडिटिंग करू शकता. असे खूप सारे ॲप्स आहेत एडिटिंग करण्याचं, थंबनेलचं पण वेगळं ॲप आहे, असे खूप सारे YT studio वगैरे असे सगळे ॲप तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये जर डाउनलोड करून घेतले तर त्याच्यानंतर तुम्हाला असं खर्च असा काहीच नाही आहे. तुम्ही आता झिरोपासूनच तुम्ही यूट्यूबला स्टार्ट करू शकता. तुम्हाला पैसे फक्त तुमच्याकडे एक मोबाईल असणं गरजेचं असतो आणि जर तुमच्याकडे मोबाईल असेल तर बस एक चांगला मोबाईल पाहिजे, तर जर असेल ना तर बस काय म्हणायचं मग अजून, तर तुम्ही केव्हाही व्हिडिओला स्टार्ट करू शकता. तुम्ही रात्री 12-1लासुद्धा तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता. केव्हाही तुम्हाला वेळ जसं मिळेल तसं तुम्ही शूट करू शकता. म्हणजे इथे वेळेचं असं काही बंधन नाही आहे की तुम्ही हे करा किंवा ते करा, तुम्हाला इतक्या तास इथे काम करायचं असं काहीच नाही आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार, वेळेनुसार, ऐपतीनुसार तुम्ही तुमचं काम करू शकता, जेवढं होईल तेवढं शक्य. आणि जितके छान छान व्हिडिओ तुम्ही बनवणार तितके छान छान व्ह्यूज तुमच्या चॅनलला येतील आणि चॅनलला जितके छान व्ह्यूज आले लवकर तुमचं चॅनल मोनोटाईज होईल, लवकर तुमचं वॉचिंग टायमिंग कंप्लीट होईल 4000 घंट्यांचा. आणि सबस्क्राईबसुद्धा वाढणं खूप महत्त्वाचं असतं. मी पहिले शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, पण शॉर्ट व्हिडिओचा टायमिंग हा खूप कमी असतो, तर त्यांनी चॅनल मोनोटाईज व्हायला थोडा म्हणजे टाईम लागतो. तर मग आपण थोडेसे जे मोठे व्हिडिओ असतात ना, जसं व्लॉगिंग चॅनल, गेमचे, जे जे चॅनल तुम्ही खोललेलं आहे म्हणजे ज्या विषयावर, किंवा मेकअपचे किंवा घरात काही एखादी रेसिपीचं चॅनल तुमचं ओपन असेल तर तसे तुम्हाला छान छान मोठे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं वॉचिंग टायमिंग हा कंप्लीट होईल आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर हे आहे. आणि प्लीज जर तुम्ही स्वतः काही करू शकत नसाल ना, म्हणजे जे काही असे कमेंट्स करतात त्यांना सांगायचं आहे, तर प्लीज जे काही कुणी पुढे जात आहे तर प्लीज त्यांचे पाय खेचणी नका करू. आणि असं कोणती पण मुलगी जर व्हिडिओ बनवत असेल, कोणती सून व्हिडिओ बनवत असेल, तिला ते आवडत असेल तर प्लीज तिला ते करू द्या. हां, फक्त एवढं आहे की आपण आपली संस्कृती जपूनच आपले व्हिडिओ बनवायला पाहिजे असं मला वाटतं. वायफळ काही असं यूट्यूबवरती टाकणं ते सुद्धा एक मला नाही आवडत आणि कोणी टाकावं असंही मला नाही वाटत. जे आहे संस्कृतीनुसार धरून आणि आपण आपली जी संस्कृती जपून आपण जे व्हिडिओ बनवू, ज्याचं काही चांगलं ज्ञान असेल ते समाजापुढे आणणं, शिक्षणाबद्दल काही माहिती असेल, काही भरपूर काही गृहिणींना घरी बसून काही जॉब करायचे असतील त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तसे व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकता. तुमच्याकडे काही बिझनेस असेल, तुमचा छोटा मोठा बिझनेस असेल साड्यांचा, कपड्यांचा, ते सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती टाकून तुमचे सबस्क्रायबर वाढवू शकतात किंवा तुमच्या बिझनेसला तुम्ही वाढवू शकतात. त्याच्यातून सुद्धा खूप सारी हेल्प आपल्याला यूट्यूबनी होते. आणि प्लीज असंच माझ्या व्हिडिओला लाईक केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं, त्यावेळी खरंच आज हा दिवस मला बघायला भेटला, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि आता हा व्हिडिओ संपवते आणि पुन्हा असा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत बाय.